आता एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. कस्टम ड्युटी कमी केल्याचा लगेचच परिणाम पाहायला मिळतोय. मुंबईमध्ये 5,000, पुण्यामध्ये 2,000 सोनं स्वस्त झालंय. जळगावमध्ये 2,000 सोनं स्वस्त झालेलं आहे. अर्थसंकल्पामध्ये कस्टम ड्युटी सोने चांदीवरची कमी केली गेलेली आहे. प्लॅटिनमवरची सुद्धा कस्टम ड्युटी कमी करण्यात आली आहे आणि त्याचा लगेचच परिणाम पाहायला मिळतोय. मुंबईमध्ये 5,000, पुण्यामध्ये 2,000 सोनं स्वस्त झालंय. जळगावमध्ये सुद्धा 2,000 रुपयांनी सोनं स्वस्त झालंय. गोल्ड असोसिएशनचे प्रवक्ते कुमार जैन सध्या आपल्यासोबत आहेत. कुमार जैनजी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. बजेटमध्ये मोठी महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सोन्याच्या किमतीवरती परिणाम झालेला आहे.
Thank you.
एक प्रकारे पॉझिटिव्ह रिप्लाय मार्केटकडून पाहायला मिळतोय.
एक चांगला रिस्पॉन्स झाला. आता लग्नाची सीझन होती, या लग्नाच्या सीझनवर तर भाव कमी झाले, मतलब ते लोकांना जास्त डबल फायदा झाला. आता भाव कमी 5,000 रुपये कमी झालाय भाव. सोना काल आपण 73,500 होता, आता कमी होऊन 67,000 वरती आला. हे एक मौका आहे लोकांना घ्यायचा. पण भाव ड्युटी कमी झाली, स्पॉट फायदा झाला आहे, गव्हर्नमेंटने फायदा दिला, मग चांगला झाला एकदम. आणि आता आमचे जागी तिकडे वाढणार. आज बी अजून कस्टमर भरपूर आहेत दुकानमध्ये. या लोकांनी तरुण मगज आलं भाव वेळ अजून टाइम कमी होते, 2-3 दिवस जाणार होते, पण आम्ही अजूनच कमी केलेला आहे भाव, की लोकांना फायदा होते असा.
जैनजी, कस्टम ड्युटी कमी झाल्यामुळे ग्राहक मोठ्या प्रमाणामध्ये आता खरेदी करतील. कशा पद्धतीनं तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये सोनं चांदी विक्रेत्यांना फायदा होणार आहे?
आता इन्व्हेस्टर बी आले आहे, इन्व्हेस्टर बी सोना घ्यायला एक चान्स मिळाला आहे. आणि तर इन्व्हेस्टर जे गोल्ड खरेदारी करत होते ते बी आलेले आहेत, जे फक्त गोल्ड घ्यायचे होते ते बी आलेले आहे. आणि असं आम्ही मिळून कस्टमर मिळून ते इन्व्हेस्टर बी आलेले आहे. तसं चांगलं एक इंडिकेशन देतात.
निश्चित. कुमार जैनजी, खूप खूप धन्यवाद NDTV मराठीशी बातचीत केल्याबद्दल.